यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH29 media, बातमी आपल्या गावाची.
उच्च प्राथमिक मराठी शाळा शिरोली येथे विद्यार्थी दिन साजरा. 7 नोव्हेंबर 1900 हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिवस. हा दिवस शासनानं विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलं असून उच्च प्राथमिक मराठी शाळा शिरोली यांच्या वतीनं शाळेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शिक्षक वृंदांमध्ये सहाय्यक शिक्षिका छाया शिंदे मॅडम, सहाय्यक शिक्षिका मोहाडे मॅडम, सहाय्यक शिक्षिका मस्के मॅडम, सहाय्यक शिक्षिका कटमवार मॅडम, सहाय्यक शिक्षिका बिजने मॅडम आणि विषय शिक्षक Sisale sir, Keram sir, Deshmukh sir, Gobade sir यांनी कार्यक्रमांचं नियोजन करून विद्यार्थी दिन यशस्वी संपन्न केलाय. शाळेत शिक्षक आणि विद्यार्थ्यांना या दिनाची महती भाषणाद्वारे पटवून सांगितली आहे. हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून जाहीर झाल्यामुळे या दिवसाला अधिकच उजाळी आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जन्मभर विद्यार्थी होते. जन्मभर त्यांचा प्रचंड अभ्यास सुरू होता. तसेच अभ्यासू बाबासाहेब हे आजच्या विद्यार्थ्यांसाठी एक उत्तम आदर्श आहे. प्रज्ञा, शील, करुणा यांचा त्यांच्यात झालेला संगम विद्यार्थ्यांना नक्कीच अनुकरणीय आहे. बाबासाहेबांनी आयुष्यभर जोपासलेले स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, वैज्ञानिक दृष्टिकोन इत्यादी गुण विद्यार्थ्यांमध्ये लहानपणीच रुजणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन प्रमुख वक्त्यांनी केलंय. सध्याचं शिक्षण हे विद्यार्थी केंद्रीय आहे, त्यामुळे या दिनाच्या निमित्तानं त्याविषयी सुद्धा उहापोह केला जावा आणि या दिनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना विविध कार्यक्रमाद्वारे बाबासाहेबांसारखे उत्तुंग व्यक्तिमत्वांची जास्त ओळख होत राहावी म्हणून उच्च प्राथमिक मराठी शाळा शिरोलीतील सर्व शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांकडून वाचन, भाषण, वेशभूषा, वक्तृत्व इत्यादी स्पर्धा आयोजित करून प्रोत्साहन देण्यात आलंय. MH29 मीडियासाठी निलेश कुरमेरकर, घाटंजी ग्रामीण.
आमची शाळा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा शिरोली या ठिकाणी यावर्षी 241 विद्यार्थी शिक्षण घेत आहे शाळेमध्ये. आम्ही आमच्या शाळेची दरवर्षी विद्यार्थी पटसंख्या ही वाढत आहे. तसेच आमच्या इथं विविध उपक्रम व शाळेमध्ये राबविल्या जातात. तसेच शालेय पोषण आहारसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे देण्यात येतो.
तुमचं पद काय मॅम?
मी सध्या प्रभारी मुख्याध्यापिका आहे
Thank you.
आणि या ठिकाणी 9 शिक्षक कार्यरत आहेत.
ठीक, thank you.
सार्थ शताब्दी महोत्सव तसेच विद्यार्थी प्रवेश दिनानिमित्त आज जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा शिरोली या ठिकाणी अनेक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
सोबतच महादीप यवतमाळ जिल्हा परिषदेची आयोजित असलेली परीक्षा, त्या परीक्षेमध्ये आमच्या केंद्र शाळेचे, शिरोली शाळेचे 8 विद्यार्थी पहिल्या फेरीसाठी पात्र झालेले आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी पालकाच्या वतीने आणि शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
किसले, केंद्र प्रमुख, केंद्र शिरोली. आज वंदे मातरम सार्थ शताब्दी दिवस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रवेश दिन हा विद्यार्थी दिन म्हणून एकत्रितपणे साजरा करत असताना आमच्या चिमुकल्यांनी वेगवेगळ्या महापुरुषांच्या वेशभूषा या ठिकाणी सादर केल्यात. वेशभूषेनंतर त्यांनी त्या महापुरुषांचे विचार जेव्हा सांगितले तेव्हा सर्वांसाठी ते प्रेरणादायी होते. आणि हाच उपक्रम राबवत असताना आपण विद्यार्थ्यांनी बनवलेले पुष्पगुच्छ आणि ग्रेटिंग कार्ड याचं प्रदर्शनसुद्धा लावलेलं आहे. ग्रेटिंग कार्ड आणि पुष्पगुच्छ पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की विकतच्या वस्तूपेक्षा विद्यार्थी कुशलतेने जे बनवतात त्याची किंमत आपल्याला करता येत नाही. तर अशा या दोन्ही दिनानिमित्त जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिरोलीचे विद्यार्थी विविध उपक्रमाच्या अंतर्गत यशस्वी होतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ही शाळा दिवसेंदिवस प्रगतीपथावर जावो अशी निसर्गाला सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.